महादजी शिंदे यांचा ऐतिहासिक वारसा लाभलेलं श्रीगोंदा, हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेलं श्रीगोंदा. कोण असेल मानकरी 2025च्या सत्तेचा? जनता कोणाला देणार कौल? काय आहेत श्रीगोंदेकरांच्या समस्या? काय असेल पुढील विकास कामांचं नियोजन? श्रीगोंदेकरांना सत्ताधाऱ्यांनी दिलेली आश्वासनं झाली आहेत का पूर्ण? प्रभागाच्या मूलभूत समस्या खरंच मार्गी लागल्या आहेत का? या आणि अशा अनेक विविध प्रश्नांचा पाठपुरावा करण्यासाठी SG news Maharashtra घेऊन येत आहे श्रीगोंदा नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर श्रीगोंदा नगरपरिषद रणसंग्राम.
नमस्कार, मी मीरा नितीन शिंदे, प्रभाग 10 अनुसूचित जाती याच्या जागेवरती उमेदवारी करत आहे. प्रभाग 10 मध्ये आज आपल्या जिल्हा परिषद सदस्या प्रतिभा अक्का पाचपुते यांच्या समवेत आज आम्ही प्रभाग 10च्या संभाजीनगर या ठिकाणी आत्ता प्रचार दौरा आमचा चालू आहे. आपण बघतच असताना की प्रचार दौऱ्यालाच फार मोठी गर्दी आहे. त्या दिवशी नारळ फोडला, प्रचाराचा शुभारंभ झाला, त्या दिवशी पण तुफान गर्दी होती. या सर्व परिस्थितीवरून भाजपाचे 23चे 23 ही उमेदवार म्हणजे बहुमताने निवडून येतील हा सर्वांनाच विश्वास आहे. आणि इथले नागरिक म्हणजे संपूर्ण शहरातले नागरिक हे भाजपाच्या सर्व कामांवरती खुश आहेत. आदरणीय बबनदादा पाचपुते यांनी केलेली कामं आणि आता आमदार विक्रमसिंह पाचपुते यांचं जे व्हिजन आहे आणि यांनी जे आमदार झाल्यापासून वर्षभरामध्ये जे कामं केलेली आहेत किंवा वेगवेगळ्या मुद्द्यांवरती जे प्रश्न उठवले आहेत, या सर्व गोष्टींनी संपूर्ण शहर श्रीगोंदा शहर हे विक्रमसिंह पाचपुते यांचे फॅन झालेले आहेत आणि त्यांना विश्वास आहे आमदार विक्रमसिंह पाचपुते यांच्यावरती. आणि या शहराचा जर कोणी विकास करू शकतं तर फक्त आणि फक्त पाचपुतेच करू शकतात, हा सर्व मतदारांना विश्वास आहे. आणि आमदार पाचपुतेंनी भारतीय जनता पार्टीनं उमेदवार देताना ही 14 महिला दिलेल्या आहेत. त्यामुळं महिलांची म्हणजे सर्वच लाडक्या बहिणी यांचा इतका मोठा आत्मविश्वास आहे आणि त्यांना याचा फार आनंद होतो की पाचपुते दादांनी आम्हाला सन्मान दिलेला आहे, 14 महिलांवरती विश्वास ठेवलेला आहे आणि 14च्या 14 महिला या सुशिक्षित उमेदवार आहेत. सर्वांना प्रश्नाची जाण आहे. त्यामुळे सर्वच्या सर्व उमेदवार भारतीय जनता पार्टीचे निवडून येतील ही आम्हाला खात्री आहे. आणि उलट आम्ही महिलांच्या, सर्व महिलांच्या वतीनं आदरणीय बबनदादा पाचपुते असतील, या तालुक्याचे कार्यसम्राट आमदार विक्रमसिंह पाचपुते असतील आणि प्रतिभा अक्का असतील, आम्ही भैया सर्वांचे खूप खूप आभार मानतो की त्यांनी आमच्या महिलांवरती विश्वास ठेवला आणि आम्हाला उमेदवारी करण्याची संधी दिली आणि जनतेनेही आम्हाला यामध्ये भरघोस असा प्रतिसाद दिलेला आहे. आम्ही एकच शब्द देतो संपूर्ण प्रभागातील मतदारांना सर्वांच्या वतीनं, अध्यक्षताई सुनीताताई खेतमाईस असतील, माझ्याबरोबर प्रशांत भाऊ गोरे आहेत, आम्ही सर्वजण हा शब्द देतो की ते यांनी दिलेली उमेदवारी आणि आपण टाकलेला विश्वास याला दोन्हीलाही आम्ही तडा जाऊ देणार नाही आणि प्रभागातले प्रश्न सोडवणे हे आमचं सर्वात महत्त्वाचं काम असेल. आम्ही म्हणजे खात्री देतो की तुम्हाला कोणालाही तक्रार करण्याची संधी आम्ही देणार नाही.